जॉमेट्री. भूमितीचा जनक कोणाला म्हटले जाते?
युक्लिड.
युक्लिड हे उत्तर सुद्धा अगदी बरोबर दिलेलं आहे. तिचा दुसरा प्रश्न अगदी बरोबर आलेला आहे. त्यानंतर तिच्यासाठी तिसरा प्रश्न आहे, जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओ, ज्याला आपण वर्ल्ड
हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणतो,
त्या जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोठे आहे?
जिनिव्हा.
जिनिव्हा हे उत्तर सुद्धा अगदी बरोबर दिलेलं आहे. तिसरा प्रश्न तिने अगदी शंभर टक्के बरोबर दिलेला आहे. यानंतर तिच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, प्रश्न चौथा, भारताची जनगणना भारताची जनगणना दर दहा वर्षाने केली जाते. म्हणजे उत्तर मी सांगितलंय. तर तुला हे सांगायचंय की यापूर्वी भारताची जनगणना लास्ट कोणत्या साली केली गेली आहे?
दोन हजार अकरा.
दोन हजार अकरा हे उत्तर अगदी बरोबर आहे. म्हणजे प्रश्न तो बरोबर दिला त्यांनी चौथा. प्रश्न पाचवा आहे तुझ्यासाठी, खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा
याचं रेणूसूत्र
सूत्र सांगायचं आहे, रेणूसूत्र. बघा, तिचा पाचवा प्रश्न होता आणि या टप्प्यावर तिनं लाईफ लाईन निवडलेली आहे. बघा, आता दोन लाईफ लाईन आहेत. त्या लाईफ लाईन मध्ये एक तर स्टुडंट पोल किंवा टीचर ऑर पॅरेंट पोल. तुला कोणतं निवडायचंय?
स्टुडंट.
Student poll. बघा, आता स्टुडंट पोल साठी तुम्ही जर उत्तर दिलं बरोबर तर ती या खेळात टिकणार आहे. तुला अजून एक लाईफ लाईन शिल्लक आहे. तर बघा, स्टुडंट पोल साठी पुन्हा एकदा प्रश्न सांगतो. बघा, तिने स्टुडंट पोल घेतला आणि student poll
N A H
C O three हे उत्तर तिला बाहेरही घालू शकत होतं, परंतु हे उत्तर बरोबर आलेलं आहे आणि तिला स्टुडंट पोलचा अगदी शंभर टक्के फायदा झालेला आहे. खूप खूप अभिनंदन तुझं. तुझ्या मैत्रिणीला काय म्हणशील? चला, वैष्णवीचा नंबर होता उलटा. ही जर खाली बसली असती तर वैष्णवीला संधी मिळाली असती, परंतु तिने तिच्या मैत्रिणीसाठी परफेक्ट काम केलं, अगदी योग्य वेळी तिची मदत केली आणि तिला पुढे नेण्यासाठी त्या ठिकाणी यशस्वी झाली. तर चला, आता कसरत नाहीये, आपला दहा प्रश्न पूर्ण करायचे आहेत.
बघा, छत्रपती राजाराम महाराज आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कोण होते ते? हा, म्हणजे शिवाजी महाराजांचे मुलगा. तर त्या राजाराम महाराजांच्या पत्नीचे नाव काय आहे हे आपल्याला सांगायचे. प्रश्न सहावा.
महाराणी ताराबाई.
महाराणी ताराबाई हे उत्तर अगदी बरोबर आहे आणि अगदी सुंदर पद्धतीने तिची वाटचाल चालू आहे. प्रश्न सहावा अचूक उत्तर. त्यानंतर पुढचा प्रश्न तिच्यासाठी आहे, संत समर्थ रामदास स्वामी, समर्थ रामदास स्वामी यांचं पूर्ण नाव काय आहे? प्रश्न सातवा.
नारायण सूर्याजी पंत ठोसर.
नारायण सूर्याजी पंत ठोसर हे सुद्धा उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे आणि तिने सातवा प्रश्न सुद्धा अचूक दिलेला आहे. त्यानंतर तिच्यासाठी पुढचा प्रश्न, प्रश्न आठवा. जागतिक रक्तदान दिन केव्हा साजरा केला जातो?
चौदा जून.
चौदा जून. प्रश्न आठवा. लाईफलाईन तुझ्यासाठी शिल्लक होती, तू वापरू शकत होती, परंतु तू स्वतः रिस्क घेतली आणि उत्तर देऊन टाकलेलं आहे आणि दिलेलं उत्तर अगदी बरोबर आहे. चौदा जून हा जागतिक रक्तदान दिन म्हणून ओळखला जातो.